नमस्कार, मी vikas prabhakar shahir आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे सीमारेषा. घरात सुना येतात अन घरासकट हृदयाची फाळणी व्हायला लागते. घरात सुना येतात अन घरासकट हृदयाची फाळणी व्हायला लागते. अन घरातच निर्मिली जातात भारत आणि पाकिस्तान, मग हीच फाळणी रक्त प्यायला मागते. घरात सुना येतात अन घरासकट हृदयाची फाळणी व्हायला लागते. अन घरातच निर्मिली जातात भारत आणि पाकिस्तान, मग हीच फाळणी रक्त प्यायला मागते. आयुष्य संपलं तरी इथं युद्धाला पूर्णविराम मिळत नाही. आयुष्य संपलं तरी इथं युद्धाला पूर्णविराम कधीच मिळत नाही. आतून पोखरले जातात जन्मदाते, तरी प्रांतवादी भावंडांना कळत नाही. जन्माला येतो माझा वाद, उरत नाही काहीच आपलं. जन्माला येतो माझा वाद, उरत नाही काहीच आपलं. दोघात एक घास असायचा, फाळणीमुळे हे नातंही कापलं. मायबापांना मात्र नसतो कुठलाच देश आणि कुठलीच हक्काची माती. मायबापांना मात्र नसतो कुठलाच देश आणि कुठलीच हक्काची माती. रोजच आक्रोश करायला रोजच आक्रोश करायला असते शिल्लक तेवढी छाती. निव्वळ स्वप्नांचेच हकदार फेकले जातात वाऱ्यावर, त्यांनीच काडी काडी करून विणलेल्या घरट्यातून. निव्वळ स्वप्नांचेच हकदार फेकले जातात वाऱ्यावर, त्यांनीच काडी काडी करून विणलेल्या घरट्यातून. अन भोगतात अनाथपण आपलं नाव गाव लेकरांना दान करून. हेच संस्कार नकळत चिल्यापिल्यावर पडतात, पुन्हा दुसऱ्या फाळणीला तोंड फुटतं आणि पुन्हा फाळणीच्या कहाण्या घडतात. हेच संस्कार नकळत चिल्यापिल्यावर पडतात, पुन्हा दुसऱ्या फाळणीला तोंड फुटतं आणि पुन्हा फाळणीच्या कहाण्या घडतात. पण याचं देणं घेणं नसतं प्रांतवाद्यांना, ते शोधतच असतात युद्धाची संधी. पण याचं देणं घेणं नसतं प्रांतवाद्यांना, ते शोधतच असतात युद्धाची संधी. लहानपणीच्या उष्ट्या ताटाचा का विसर पडावा अन का होत असेल नजर जायबंदी. लहानपणीच्या उष्ट्या ताटाचा का विसर पडावा अन का होत असेल नजर जायबंदी. हरणारे आणि जिंकणारे शेवटपर्यंत घडवतात रक्तपात. हरणारे आणि जिंकणारे शेवटपर्यंत घडवतात रक्तपात. असे हृदयाचे लचके तोडताना पाहून कोरडे पडलेले डोळे होतात थक्क. असे हृदयाचे लचके तोडताना पाहून कोरडे पडलेले डोळे होतात थक्क.
जिवंतपणीच कितीदा तरी मेलेल्या मायबापांना, जिवंतपणीच कितीदा तरी मेलेल्या मायबापांना भोगावं लागतं, मायबापांना भोगावं लागतं सीमारेषांचं एक जळजळीत दुःख, सीमारेषांचं एक जळजळीत दुःख. धन्यवाद.